थंडीच्या दिवसामध्ये चांगली मेथी मिळते आणि हिरवीगार ताजी फडफडीत असते. सारखी सारखी मेथीची भाजी खाऊन पण मुलं कंटाळतात. तर ही भाजी संपूर्ण अशी चपातीला लावून घ्यायची, त्याला चांगले खरपूस असे तळून घ्यायचे. तुम्हाला एक मी मोडून दाखवते. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर सर्वात पहिले आधी सर्वांना तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. उशिरा देते त्याचं कारण म्हणजे माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे बरेच दिवस मी व्हिडिओही बनवले नव्हते. तर सारखे तुमच्या कमेंट येत होत्या की ताई तुम्ही कुठे आहात, कधी व्हिडिओ बनवणार आहे म्हणून. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल अशी एक नाश्त्याची रेसिपी घेऊन आली आहे. एकदम करायला सोपी आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे. चला तर सुरुवात करूया. तर थंडीच्या दिवसामध्ये चांगली मेथी मिळते आणि हिरवीगार ताजी फडफडीत असते. तर मी आता ही अर्धी जुडी नुसती त्या मेथीची पानं घेतली आहेत. तर आता ही पानं मी स्वच्छ धुवून आणि घेतलेली आहेत. तर आता बारीक कट करून घेऊया. काही काही मुलं पण मेथीची भाजी खायला बघत नाही, तर त्यांच्यासाठी असे पदार्थ बनवून दिले ना तर ती मुलं आवडीने खातात. आणि हा पदार्थ तुम्ही डब्यालाही बनवून देऊ शकता. सारखी सारखी मेथीची भाजी खाऊन पण मुलं कंटाळतात, तर त्यांच्यासाठी असं काहीतरी वेगळं बनवून दिलं ना तर त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं. आणि मेथीची भाजी ही पोटामध्ये जाते. पानं पानच घ्यायची, देठ घ्यायची नाही. आता यामध्ये चवीला मीठ घालूया आणि हे मीठ आता चांगलं या भाजीला लावून ठेवते. हे थोडं बाजूला ठेवूया. आता मेथी कट करून त्याला मीठ लावून ठेवलंय. आता त्यामध्ये घालण्यासाठी दोन लसणीचे कांदे, दोन ते तीन इंच आलं, थोडी ओली कोथिंबीर, सात आठ हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं. आता हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घेऊया. तर एवढं हे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. मेथीला मीठ लावून ठेवल्यामुळे चांगली मऊ झाली आहे मेथीची पानं. तर आता त्यामध्ये हे गव्हाचं पीठ दोन वाट्या, एक वाटी बेसन, दोन चमचे तीळ, एक चमचा ओवा, तो हातावर जरा असा घासून घ्यायचा, अर्धा चमचा हळद, दोन चमचे साखर. आणि हे जे मी वाटण बनवून घेतलं आहे त्यातलं अर्ध वाटण मी यामध्ये घालणार आहे. आणि मीठ आपण पहिलं घातलेलं आहे त्यामुळे आता मी मीठ घालणार नाही त्यामध्ये. तर हे सर्व साहित्य एकत्र करूया. आधी मेथीच्या पानांमध्ये चांगलं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. तर आता हे मेथीच्या पानांमध्ये सर्व मी साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्सरचं जे भांडं आहे ना त्यामध्येच मी पाणी घातलंय, कारण आलं लसूण पेस्ट होती, तर ते असं धुवून यामध्ये पाणी घालून मळून घ्यायचं. त्यामध्ये घालूया दोन चमचे तेल.
आपण चपातीला मळतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं, एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही. तर आता हे मळून झालंय, थोडंसं याला तेल लावून ठेवूया. आता याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया, तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. ते मी बटाटे घेतले आहेत, उकडून घेतले आहेत. आठ बटाटे आहेत, छोटे छोटे आहेत. तर यांना आता मी किसून घेते. नवीन बटाटे आहेत त्यामुळे मी यांना दोनच शिट्ट्या करून घेतल्या, कारण जास्त शिट्ट्या केल्या तर खूप उकडले जातात बटाटे. कढई ठेवली आहे, त्यामध्ये घालूया दोन ते तीन चमचे तेल. आता या भाजीमध्ये सुद्धा मी तीळ घालणार आहे, कारण थंडीच्या दिवसांमध्ये तीळ चांगले असतात. हे तीळ घालून घेऊया. तीळ भाजल्यानंतर त्यामध्ये ही जी मी पेस्ट बनवली होती, अर्धी ठेवली होती भाजीसाठी, तीही यामध्ये घालूया. अर्धा चमचा हळद. त्यांना मी गॅस स्लो ठेवला आहे. गॅस स्लो ठेवायचा म्हणजे हे करपत नाही. तर आता हे चांगलं परतून झालं आहे तेलामध्ये. आता हा किसून घेतलेला बटाटा त्यामध्ये घालूया. चवीला मीठ, चांगलं परतून घ्यायचं. आपल्याला हे जास्त वेळ ठेवायचं नाहीये. तर ही फोडणी मिक्स झाली की गॅस बंद करायचा आणि हे तुम्ही खाली उतरूनही मिक्स करू शकता. तर आता मी गॅस बंद करून घेते. आणि हे गरम नाहीये जास्त, तर तुम्ही हातानेही मिक्स करू शकता. आता यामध्ये ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आपलं पीठ आता याला दहा मिनिटं झाली आहेत. आता याचे छोटे छोटे गोळे करूया. छोटे म्हणजे आपण चपाती करतो तेवढे, त्यापेक्षा थोडेसे मोठे. आता हा एक गोळा घ्यायचा आणि याला थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आणि याला असं लाटून घेऊया. आणि हा पदार्थ तुम्हाला जर मुलांना डब्याला बनवून द्यायचा असेल तर भाजी तुम्ही रात्री बनवून ठेवू शकता आणि सकाळी पीठ मळून बनवून देऊ शकता. असा हा पटकन होणारा पदार्थ आहे, जास्त वेळ लागत नाही. तर आता ही चपाती माझी लाटून झाली आहे. तर आता ही भाजी बनवली आहे ती घेऊया आणि संपूर्ण चपातीवर अशी पसरून घेऊया. तर ही भाजी संपूर्ण अशी चपातीला लावून घ्यायची आणि याचा आता रोल बनवूया.
आता आपला रोल बनवून झालाय. कडेचा आहे ते मी इथे कट करून टाकते आणि याचे आता आपण दोन दोन इंचाचे तुकडे करून घेऊया. आता हे सर्व रोल बनवून झाले आहेत. बघा, एकदम सोपी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला पटापट लाईक करा. मी आता यांना पटकन तळून घेते. इकडे तेल तापायला ठेवलंय, बघूया तापलं का. तर तेल चांगलं तापलेलं आहे. आता मी गॅस थोडासा मीडियम करते आणि आता आपण यामध्ये हे एक एक करून सोडूया. आणि जास्तच तेल गरम झालं तर गॅस एकदम स्लो करायचा, नाहीतर काय होईल, बाहेरून ते करपले जातील आणि आतून कच्चे राहतील. आणि यांना चांगले खरपूस असे तळून घ्यायचे. आमच्याकडे मेथी जास्त कोणाला आवडत नाही, मेथीची भाजी असे बनवून दिले तर सगळ्यांनाच आवडतात. तर बघा, मस्तपैकी आपले मेथी आणि बटाट्याचे रोल बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला एक मी मोडून दाखवते. तर तुम्ही अशा प्रकारे असे रोल बनवून बघा आणि मुलांना खायला द्या, मुलांना नक्कीच आवडतील. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.